नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी जागरणमध्ये पॉवर्ड बाय स्टील इंडिया आणि मी प्रतीक्षा काकडे. पाहूया बातम्यांचा वेगवान आढावा, त्याआधी नजर टाकूया आजच्या टॉप हेडलाईन्सवर. राज्यात गारठा वाढला, 3 दिवस हलक्या पावसाचा अंदाज. फळांच्या राजाला मिळतोय चांगलाच दर, बाजारात आवक सुरू. आता शेतकऱ्यांचा माल थेट अॅमेझॉन, बिग बास्केट आणि फ्लिपकार्टवर मिळणार. राज्यातील आदर्श दूध संघ कसा असावा तर तो गोकुळसारखा असावा, उपमुख्यमंत्री अजित पवार. नमो महारोजगार मेळावे यशस्वी करण्यासाठी समन्वयाने प्रयत्न करा, मुख्यमंत्री eknath shinde. पाहूया या संदर्भात सविस्तर बातम्या. राज्यात पुन्हा एकदा तापमानात चढ उतार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यामुळे राज्यातून गायब झालेली थंडी राज्याच्या काही भागात पुन्हा एकदा पाहायला मिळते. पुढील काही दिवसात राज्यात पावसाचा आणि थंडीचं दुहेरी संकट पाहायला मिळणार आहे. तसंच आज दिनांक 30 रोजी वातावरण थंड राहण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलाय. उत्तर भारतातील हवामान बदलण्याची शक्यता आहे. कडाक्याच्या थंडीत अनेक राज्यात पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. दिल्लीशिवाय पंजाब, हरियाणा, पश्चिम उत्तर प्रदेशाच्या काही भागात पुढील 3 दिवस हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये थंडीचे दिवस कायम आहेत. त्याच वेळी दिल्लीतील खराब हवामानामुळे वाहतूक सेवेवर परिणाम होत आहे. मात्र लवकरच संपूर्ण भारताला थंडीपासून दिलासा मिळू शकतो असंही हवामान खात्याने म्हटलंय. फळांचा राजा बाजारात येण्यास सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे आंबा प्रेमी आता आंबा खाण्याचा आनंद घेत आहेत. नवी मुंबईतील वाशी बाजार समितीत आता हापूस आंब्याची आवक सुरू झाली आहे. या आंब्याला बाजार समितीत 7,000 ते 12,000 रुपयांचा दर मिळतोय. बाजार समितीतील कोकणातून आंब्याची आवक सुरू आहे. सध्या आंब्याचा हंगाम सुरू झालेला नाहीये, मात्र आता काही अंशी बाजारात आंबा येण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राज्य कृषी पणन यांच्या संकेतस्थळावर दिनांक 29 रोजी 176 क्विंटल आंब्याच्या आवकेची नोंद करण्यात आली आहे. या आंब्याला कमीत कमी 8,000 रुपयांचा दर आहे तर जास्तीत जास्त 14,000 रुपयांचा दर मिळतोय. तर दर सरासरी 11,000 रुपये मिळत आहे. राज्यात सर्वात जास्त आंबा कोकणात पिकतो. कोकणात हापूस आंब्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते आणि त्यामुळे हा आंबा बाजारात देखील लवकर येतो आणि त्यामुळे जानेवारी महिन्यात कोकणचा हापूस बाजारात येतो. आता बाजार समितीत येत असलेल्या आंब्याचा सध्या चांगलाच दर मिळताना पाहायला मिळतोय. राज्यातील शेतकऱ्यांच्या मालास योग्य आणि चांगली किंमत मिळावी यासाठी शासनाने अॅमेझॉन, बिग बास्केट, फ्लिपकार्ट यासारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांबरोबर सामंजस्य करार केला आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आपला माल थेट अॅमेझॉन, बिग बास्केट, फ्लिपकार्ट यासारख्या कंपन्यांना विकता येणार आहे. याबाबत सह्याद्री अतिथीगृह येथे कृषी मूल्य साखळी भागीदारी बैठक सोमवार 29 रोजी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत हा करार झाला आहे आणि यावेळी अशा आंतरराष्ट्रीय कंपन्यांची शेतकरी बांधवांना गरज असल्याचे मत उपमुख्यमंत्री devdendra fadanvis यांनी व्यक्त केले. राज्यभरातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि सबसिडीतून बाहेर काढण्यासाठी सरकारकडून विविध उपाययोजना केल्या जात आहे. तर राज्य सरकारकडून कृषी मूल्य साखळीचा दुसरा टप्पा सुरू करण्यात असल्याचं फडणवीस यांनी यावेळी सांगितलंय. तर 2014 ते 19 या कालावधीत शेती क्षेत्रात मोठी गुंतवणूक करण्यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, स्मार्ट योजना आणि वातावरणपूरक शेतीचा प्रयोग केला जात आहे. तर शेतकऱ्यांना थेट बाजाराशी जोडण्याचा निर्णय घेताना कृषी मूल्य साखळी योजनेचा प्रारंभ करण्यात आल्याचे सांगत त्यांनी दुसरा टप्पा सुरू केल्याबद्दल कृषी मंत्री मुंडे यांचे अभिनंदन केले. तसेच राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे असल्याचं देखील ते म्हणाले.
गोकुळने केवळ कोल्हापूरच्या नव्हे तर महाराष्ट्र आणि देशाच्या विकासात महत्त्वाचे योगदान दिले. कोल्हापूर जिल्ह्यातील दूध उत्पादकांना आर्थिक सुबत्ता देण्याचे काम गोकुळने केले. दुधाचा महापूर ही संकल्पना राबवल्यापासून कोल्हापूरच्या आर्थिक विकासाला चालना मिळाली असल्याचे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक gokul संघाच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त भेटवस्तू वाटप, अद्ययावत लोणी व पेढा प्रकल्पाचा शिलान्यास, gokul पेट्रोल पंप भूमिपूजन आणि gokul श्री पुरस्कार वितरणानिमित्त गोकुळच्या gokul Shirgaon येथील मुख्य कार्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यातील आदर्श दूध संघ कसा असावा तर तो गोकुळसारखा असावा. गोकुळचं नाव लौकिक महाराष्ट्र आणि देशात झालं आहे. त्याला कोठेही गालबोट लावू नका, आपापसात मतभेद होऊ देऊ नका, गोकुळच्या प्रगतीला कोणाची दृष्ट लागू देऊ नका. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील बँक गोकुळसारख्या संस्था आदर्शवत काम करत आहे, असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी बोलले. नमो महारोजगार अभियानाअंतर्गत ठाणे जिल्ह्यात आयोजित करण्यात येणाऱ्या महारोजगार मेळाव्याच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे बैठक झाली. या बैठकीत एकनाथ शिंदे म्हणतायत, तरुणांसाठी रोजगार हा जिव्हाळ्याचा विषय आहे. एका तरुणाला रोजगार म्हणजे त्याचा कुटुंबाचा आनंद, समाधान आणि त्यामुळे नमो रोजगार अभियानाअंतर्गत होणारा नमो महारोजगार मेळावा यशस्वी करण्यासाठी सर्वच विभागांनी मेहनत घ्यावी. त्यासाठी मुख्यमंत्री सचिवालयातून संनियंत्रित केले जाईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. शासन आपल्या दारीप्रमाणे नमो महारोजगार मेळावे यशस्वी करण्यासाठी प्रयत्न व्हावे, असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मुख्यमंत्री शिंदे यावेळी बोलताना म्हणाले की शासन आपल्या दारी हे अभियान यशस्वी झाले आहे. त्याचप्रमाणे नमो महारोजगार अभियानांतर्गत नागपूर येथील महारोजगार मेळावा यशस्वी झाला आहे. त्याचप्रमाणे आता यापुढे होणारे महारोजगार मेळावे शासनाच्या सर्व विभागांनी एकत्र येऊन मेहनत घेऊन यशस्वी करणे आवश्यक आहे. एका तरुणाला रोजगार मिळाला तर त्याच्या कुटुंबासाठी मोठा दिलासा मिळतो आणि त्याचमुळे या महारोजगार मेळाव्यात जास्तीत जास्त कंपन्यांनी सहभागी व्हावे व त्यासाठी प्रयत्न करावेत, असेही यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले. तर आता बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तसंच कृषीच्या वेगवान बातम्या पाहण्यासाठी आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृषी जागरण मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.